आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायने देशातील सर्व मोबाईल वापरणाऱ्यांसाठी एक गुड न्यूज दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात मोबाईल फोन हा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा अविभाज्य घटक बनला आहे. आजच्या या आधुनिक काळात तुमच्या हातात असलेला स्मार्टफोन म्हणजेच मोबाईल फोन हा अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत आहे. स्मार्टफोनच्या माध्यमातून अनेक कामे जसे की आर्थिक व्यवहार म्हणजेच पैशांची देवाणघेवाण, बँकेसंबंधी कामे, तिकीट बुकिंग, वीज बिल, पाणी बिल भरणे, शॉपिंग पासून ते किराणा माल, खाद्यपदार्थ ऑर्डर करणे इत्यादी महत्त्वाची कामे कुठेही न जाता घर बसल्या सहज शक्य असल्याने मोबाईल फोनचे महत्त्व अधिकच वाढले आहे. अशातच केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने देशातील कोट्यावधी मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक चांगली बातमी दिली आहे. अलीकडेच जिओ, एअरटेल आणि वोडाफोन आयडिया या सर्व दूरसंचार कंपन्यांनी रिचार्ज किमतीत मोठी वाढ केल्यामुळे देशभरातील मोबाईल वापरकर्त्यांच्या खिशाला कात्री लागली आहे. कारण आपल्या देशात दोन सिम कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांची संख्या फार मोठी आहे. परंतु आता सिम कार्ड ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी म्हणजे सिम कार्ड सुरू ठेवण्याकरिता रिचार्ज करणे बंधनकारक आहे. त्यातच अलीकडे रिचार्जच्या किमती वाढल्यामुळे मोबाईल फोन वापरकर्त्यांना दुसरे सिम कार्ड सुरू ठेवण्यासाठी अतिरिक्त पैसे म्हणजे जास्तीचे पैसे मोजावे लागत होते. तसेच नंबर बंद होण्याच्या भीतीने लोकांना दुसऱ्या सिम कार्डमध्ये देखील रिचार्ज करावाच लागत होता. तर अनेक मोबाईल धारकांनी या कारणामुळे दुसरे सिम कार्ड बंद केली आहे. जुलै महिन्यात एअरटेल, जिओ, वोडाफोन आयडिया या सर्वच टेलिकॉम कंपन्यांनी रिचार्ज प्लॅनच्या किमती वाढवल्यामुळे दुसरे सिम कार्ड सुरू ठेवणे फार महागात पडत होते. मात्र अशातच आता दोन सिम कार्ड वापरणाऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाने एक खुशखबर दिली आहे. ट्रायने एक नवीन नियम बनवला आहे. ट्रायच्या ग्राहक पुस्तिकेनुसार जर कोणतेही सिम कार्ड 90 दिवसांपर्यंत ॲक्टिव्ह राहते, त्यानंतर म्हणजेच 90 दिवसानंतर ते निष्क्रिय केले जाते, म्हणजे ते बंद केले जाते. मात्र आता ट्रायच्या नवीन नियमानुसार तुमच्या नंबरवर 90 दिवसांपर्यंत रिचार्ज नसेल आणि त्यात 20 रुपये बॅलन्स शिल्लक असेल तर कंपनी आणखी 30 दिवसांची म्हणजेच एका महिन्याची अतिरिक्त व्हॅलिडिटी देईल. अशा प्रकारे आता तुमचा नंबर एकूण 120 दिवस सुरू राहणार आहे. एवढेच नाही तर 120 दिवस संपल्यानंतर ट्राय तुम्हाला तुमचे सिम कार्ड रिॲक्टिव्हेट करण्यासाठी आणखी 15 दिवसाचा वाढीव कालावधी देईल. या 15 दिवसात देखील सिम कार्ड ऍक्टिव्ह न केल्यास तो नंबर कायमचा ब्लॉक केला जाईल, म्हणजे कायमचा बंद करून तो दुसऱ्या मोबाईल वापरकर्त्यांना दिला जाणार आहे. या नियमामुळे दोन सिम कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना महागड्या रिचार्ज पासून मोठा दिलासा मिळणार आहे. आता दोन सिम कार्ड वापरणाऱ्या मोबाईल धारकांना काळजी करण्याची गरज राहणार नाही. फक्त 20 रुपयात दुसरे सिम कार्ड ऍक्टिव्ह ठेवता येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.